नमस्कार. खूप खूप धन्यवाद किरण. तुमच्यापेक्षा तुमच्याकडच्या पैशाला किंमत असते, त्याला मान सन्मान असतो, असं मी नाही म्हणत आहे. दोन दिवसापूर्वीच एक कार्यक्रम झाला होता, तिथे दुबईत असणारे आपले मसाला किंग डॉक्टर धनंजय दातार, ज्यांची दहा हजार पंधरा हजार करोडची संपत्ती आहे, त्या व्यक्तीचे उद्गार आहेत काय की तुमच्यापेक्षा तुमच्याकडनं असणाऱ्या संपत्तीला सन्मान असतो, मान असतो. आणि आज तुम्ही किती जण तिरुपतीला गेले, जरा हात वर करा इकडे. आणि तिरुपती नंतर आपण कुठे जातो? महालक्ष्मीला जातो, कोल्हापूरला. तर तुमच्या सगळ्यांचं एक नशीब चांगलं आहे की तुम्हाला आज ह्या लक्ष्मीचं निवासन असलेल्या बी एस सीमध्ये यायची संधी मिळाली आहे. त्यासाठी निलेश मोरे आणि त्याच्या संपूर्ण टीमला एकदा जोरदार टाळ्या आणि आपण टाळ्या देऊया जोरदार जोरदार. अजून मगाशी कोणीतरी म्हटलं होतं, हे काय लक्ष्मीचं स्थान आहे, इथे लक्ष्मी राहते, हा लक्ष्मीचा वास होतो इकडे. जेवढे लक्ष्मीपती आहेत, मग रतन टाटांची टाटा असो, अंबानी असो, बिर्ला असो, ते सगळे लक्ष्मीपती घडवण्याचं काम गेले एकशे पंच्याहत्तर वर्षात या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजने केलेलं आहे. तुमच्यातले किती जणांना लक्ष्मीपती व्हायचं आहे? क्या बात आहे. विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना मी वंदन करतो, कारण ह्या दोन व्यक्तींनी आपल्याला स्वाभिमान शिकवला. यांच्याबद्दल आपल्याला जर माहिती नसेल तर अभ्यास करावा लागेल. पिक्चर बघून इतिहास समजत नाही, पिक्चर बघून फक्त आपल्याला इतिहासाची तोंड ओळख होते. तर तुम्हाला ह्या दोन व्यक्तींबद्दल जास्त अभ्यास करावा लागेल, कारण त्यांनी आपल्याला जे दाखवलं आणि शिकवलं त्यामुळे आज आपण इथे जमू शकलो आहोत. अजून आज आपण काय साजरा करतो इकडे? मराठी भाषा दिवसानिमित्त आपण आज हा कार्यक्रम करतोय. आणि मला सांगायला आनंद होतो की आपल्या सगळ्यांनाच अभिमान वाटला पाहिजे की मराठी भाषा ही अभिजात भाषेचा दर्जा सुद्धा आपल्याला मिळाला. आणि अशीच आपली गोष्ट आहे की गेली अठ्ठ्याण्णव वर्ष मराठी भाषेचं साहित्य संमेलन घडतंय. इतर कुठल्याही भाषेबद्दल असं कुठलंही साहित्य संमेलन जगात घडतंय का याची नोंद नाहीये. मराठी भाषेसाठी मध्ये घडतंय, त्यासाठी आपल्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. जर किरणने सांगितलं की अर्थसंकेत, अर्थसंकेत काय? अर्थसंकेत हा मराठीतला पहिला बिझनेस न्यूजपेपर आहे. जसा इकॉनॉमिक टाइम्स येतो तसा मराठीमध्ये मराठी माणसांना शेअर मार्केट, गुंतवणूक, उद्योजकता ह्या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी, माहिती देण्यासाठी, बातम्या देण्यासाठी अर्थसंकेतची निर्मिती बारा वर्षापूर्वी झाली. माझा बेसिकली ॲक्च्युली कॉमर्स क्लासेस होते. शाळेच्या मुलांना अकरावी बारावीला, सी एला, एम बी एला मी शिकवत होतो. पण अकरावी बारावीच्या मुलांना जेव्हा शेअर मार्केट हा विषय आला तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्याला काहीच येत नाही. मराठी माणसांमध्ये शेअर मार्केटची भरपूर भीती आहे. किती जण शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करतात जर हात वर करा.
क्या बात आहे, खूप जण इन्व्हेस्ट करतायत. ट्रेडिंग नाही म्हणत आहे मी, इन्व्हेस्ट म्हणतोय. ट्रेडिंग करणं आणि इन्व्हेस्ट करण्यामध्ये खूप फरक आहे. जे लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्ट करतात म्हणजे लॉंग टर्ममध्ये खूप चांगले रिटर्न त्याच्यामध्ये मिळतात. तर माझे क्लासेस होते अकरावी बारावीच्या मुलांना, ज्यावेळेस शेअर मार्केट हा विषय आला त्यावेळेला मला लक्षात आलं की मला याच्यातलं काहीच माहिती नाही. म्हणून मी मराठी स्टॉक मार्केट नावाने माझी एक संस्था चालू केली होती दोन हजार दहा अकरा साली. त्यावेळेला लोकांना मराठीमध्ये शेअर मार्केट समजावून सांगायचं का, कारण मराठीमधली जी इतर प्रसार माध्यम आहेत ती फक्त निगेटिव्ह बातम्या शेअर मार्केटबद्दल सांगतात. शेअर मार्केट कोसळलं की बातमी आली म्हणून समजायची की लाखो करोडो रुपये बुडाले. तुम्हाला असं वाटतं का खरंच लाखो करोडो रुपये कुठेतरी हवेत गायब होतात? तर तसं नसतं ते. ज्या वेळेला कोणाचं नुकसान होतं त्यावेळेला कोणातरी फायदा होतो आणि तो ट्रेडिंगचा भाग झाला की जे लोक ट्रेडिंग करतात त्यांचं नुकसान होऊ शकतं, पण तो एखादा नुकसाना दुसऱ्याचा फायदा असतो. तर ती निगेटिव्हिटी कुठेतरी होती सगळ्या प्रसार माध्यमांनी केलेली. त्यावेळेला मला वाटलं की आपण एक लॉंग टर्म काय आहे याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट याचा अभ्यास केला, मी शिकलो आणि लोकांना सांगायला सुरुवात केलं. त्यानंतर माझा संबंध सॅटर्डे क्लब या संस्थेशी आला. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट. किती जण इथे आले सॅटर्डे क्लबमधून? जरा हात वर करा. फार कमी जण आलेले आहेत, त्या विषयावरती नंतर बोलू आपण. तर सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट नावाची उद्योजकांची संस्था आज शंभरहून जास्त त्यांचे चॅप्टर्स आहेत, जिथे रोज सकाळी सात वाजता उद्योजक भेटतात. तर दहा बारा वर्षापूर्वी मी त्या पहिल्या एका मिटिंगला गेलो होतो, तेव्हा मी बघितलं की पन्नास शंभर मराठी उद्योजक सकाळी सकाळी सात वाजता येत आहेत. पण पुन्हा गडबड इथेच हे होते की आपल्या इकडे मराठी उद्योजक जे आहेत ते पहिल्या पिढीचे उद्योजक आहेत, बरोबर की नाही? किती जण मराठी उद्योजक आहेत जरा हात वर करा. गुड, एकदा टाळ्या होऊन जाऊन द्या सगळ्यांसाठी. इतके आज मराठी उद्योजक इथे जमलेले आहेत. खूप चांगली गोष्ट आहे की बॉम्बे स्टॉक एक्सचेंज सारख्या ठिकाणी आज एवढे मराठी उद्योजक आपण जमलेले आहोत. पण पहिल्या पिढीचे उद्योजक असल्यामुळे काय गडबड होते की मार्केटिंग काय असतं, फायनान्स कसा आणायचा, एच आर काय असतं, ह्या कुठल्या गोष्टी आपल्या घरात शिकवल्या जात नाहीत, शाळेत शिकवल्या जात नाहीत किंवा आपला मित्रपरिवार त्यातला नसतो. तर त्याच्याबद्दल मार्गदर्शन मिळावं, त्याच्याबद्दल माहिती मिळावी, जे मोठमोठे मराठी ब्रँड आहेत त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळावं, ह्याच्यासाठी अर्थसंकेतची स्थापना आम्ही केली. म्हणजे तुम्हाला विनंती राहील की अर्थसंकेतच्या यूट्यूब चॅनलला आत्ता तुम्ही सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर दोन हजारहून जास्त व्हिडिओ आहेत गुंतवणूक, शेअर मार्केट आणि उद्योजकतेवरती, ज्याच्यामध्ये सगळे मराठीतले मोठे उद्योजक, म्हणजे जसं मी धनंजय दातारांचं नाव घेतलं, माधव बाग आहे, पितांबरी आहे, वामनहरी पेठे आहेत, सगळ्या मोठ्या उद्योजकांचं त्याच्यावरती वेगवेगळ्या विषयावरचं मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. तुम्हाला विनंती राहील की आत्ताच तुम्ही ते सबस्क्राईब करा. त्या व्यतिरिक्त आपलं व्हॉट्सअपला चॅनल सुद्धा आहे, त्याला सुद्धा फॉलो करा, तिथे तुम्हाला कंटिन्यू अपडेट्स मिळत राहतील. तर दोन हजार चौदाला ज्या वेळेला आम्ही चालू केलं त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी, जसं आज ललित गांधी सर इथे आहेत महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे, त्यावेळेला राम भोगले सर होते, मग शंतनू भडकमकर सर होते अध्यक्ष. त्यावेळेला आम्ही उद्योजकांबरोबर काम करायला सुरुवात केलं आणि दोन हजार सोळा साली पहिल्यांदा मला सांगायला खूप अभिमान वाटतो की बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये कार्यक्रम पहिला आम्ही घेतला होता इकडे.
आणि त्यावेळेला नक्की जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. त्यावेळेला हजार मराठी उद्योजकांना आम्ही एकत्र आणण्याचं काम केलं होतं दोन हजार सोळा साली, की ज्याच्यामध्ये आमचा उद्योजकांची दिवाळी पहाट हा कार्यक्रम असतो. उद्योजकांची दिवाळी पहाट, याच्यामध्ये काय करतो आम्ही, जसं मी सॅटर्डे क्लबचं नाव घेतलं, महाराष्ट्र चेंबर आहे, असे पन्नास साठ बिझनेस क्लब होते, त्या सगळ्यांना एका व्यासपीठावर आणण्याचं काम केलं. आता जर मी मगाशी विचारलं सॅटर्डे क्लबमध्ये किती जण आहेत, फार कमी जण आज इकडे उपस्थित आहेत. त्यावेळेला स्वतः सॅटर्डे क्लबचे फाउंडर माधवराव भिडे सर स्वतःहून इथे उपस्थित होते आणि ते आमच्या सगळ्याच कार्यक्रमांना असायचे. का? कारण त्यांचं उद्दिष्टच होतं की सगळ्यांनी मिळून एकत्र नेटवर्किंग करावं. आजकाल जे काय बेटं बनवून ठेवलीत आपली आपण लोकांनी, तिथे कुठेतरी गडबड होते. आज निलेशने इतका मोठा कार्यक्रम इथे घेतलेला आहे, ऐंशी संस्थांना इथे बोलवलेलं आहे आणि त्या सगळ्यांचा सपोर्ट मिळणं अपेक्षित होतं. माहीत नाही किती जणांनी सपोर्ट केला, ज्यांनी सपोर्ट केला त्यांना माझा आभार राहील. कारण आम्ही दोन हजार सोळाला ज्यावेळेला चालू केलं होतं त्यावेळेला सुद्धा आम्हाला अशीच अडचण आली होती की आपण सगळे एकत्र कसं यायचं. लोकांना भीती वाटते की मी ह्याच्या कार्यक्रमात गेलो तर माझी माणसं पळून जातील, माझे उद्योजक पळून जातील. तर तसं काय नसतं. बिझनेस हा बिझनेस असतो, प्रत्येक उद्योजकाला मोठं व्हायचं असतं आणि त्याला जर तुम्ही थांबवून ठेवलं तर तो तुमच्या छोट्याशा जागेत, तुमच्या छोट्याशा बिझनेस क्लबमध्ये तो मोठा होणार नाहीये, तुमच्या छोट्याशा चेंबरमध्ये तो मोठा होणार नाही, त्याला अख्खं जग फिरायचं आहे. तर आज इकडे इतके सगळे लोक आलेत, ऐंशी संस्थांना आणण्याचं काम केलं, त्याच्याबद्दल मी निलेशचे आभार मानतो, ज्यांनी सपोर्ट केलाय त्यांचे सुद्धा आभार मानतो. आता एक लक्षात घ्या की आपण ज्या वेळेला एखादं काम करतो, नोकरी करतो किंवा बिझनेस करतो, म्हणजे मुकेश अंबानी असो किंवा अजून कोणी मोठे उद्योजक असो, स्ट्रगल कोणालाही संपलेलं नाही. असं कोण आहे का इकडे ज्यांना स्ट्रगल नाही आहे? आहेत का कोण की ज्यांना वाटतं की मला आता खूप मिळालेलं, माझं सगळं अचीव झालेलं, मला आता कुठलं स्ट्रगल होत नाही? तर स्ट्रगल हा सगळ्यांनाच असतो. हे लक्षात घ्या की मी एक दोन ओळी माझ्या सांगतो तुम्हाला मराठीमधले, मी कविता चारोळ्या लिहितो, त्याच्यावरती मी लिहिलं होतं स्ट्रगलवरती की संघर्ष कधीही संपत नाही. म्हणजे मुकेश अंबानी असो की देशाचे पंतप्रधान असो किंवा कोणी असो, तुम्ही आम्ही, कोणासाठी संघर्ष कधी संपत नाही. मिळणाऱ्या यशासोबत तो सुसह्य होत जातो. कळतंय की तुम्ही जेवढे ग्रो होणार आहात तसा तुमचा तो संघर्ष आहे तो तुम्हाला सुसह्य होत जातो, तुम्हाला आनंद मिळतो जातो. जेव्हा मी एक संघर्ष केला होता त्याच्यातून मला काहीतरी अचिव्हमेंट मिळालेली आहे आणि म्हणून मी अजून जास्त स्ट्रगल करणार आहे. आज आपण मराठी उद्योजकांबद्दल बोलतोय, मराठी भाषेबद्दल बोलतोय. आपल्याला वाटतं की मराठी माणूस उद्योजकतेत नाहीये, पण मी तुम्हाला काही उदाहरणं देईन. जसं ह्या मुंबई शहराला घडवण्यासाठी शंकर शेटांनी, नानासाहेब शंकर शेटांनी खूप मोठं काम केले, ते मराठी उद्योजक होते. गुजरातला किती जण गेलेले आहेत गायकवाडांच्या महालामध्ये? हात जरा वर करा. आपले गायकवाड महाराजांचं तिथे खूप मोठा महाल आहे, दीडशे दोनशे खोल्यांचा महाल आहे, म्हणजे मराठीमध्ये रूम्स असतात ज्या, खूप मोठा. ते गुजरातमध्ये घडवण्याचं काम बँक ऑफ बडोदा त्यांनी चालू केली, म्हणजे दीडशे दोनशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आज खूप मोठे मोठे मराठी ब्रँड आहेत. आमचा महाराष्ट्राचा लोकप्रिय ब्रँड हा कार्यक्रम असतो, ज्याच्यामध्ये हात तो सुद्धा आम्ही दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस मध्ये बी एस सी मध्ये केला होता. मोठमोठे ब्रँड म्हणजे माधवबागचं नाव घेतो आपण, पितांबरीचा, वामनहरी पेठे, चितळे असतील, पी एन जीने लिस्ट केलंय, माधवबागने लिस्टिंग केलंय. तर माझी तुम्हाला विनंती राहील, तुमचा जर व्यवसाय असेल तर तुमच्यासाठी ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे की एस एम ई मध्ये लिस्ट करण्याची तुम्हाला एक खूप मोठी संधी आहे.
आज खूप मोठा तुम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे की जिथे तुम्ही येऊन स्वतःचा छोटा उद्योग लिस्ट करून भांडवल उभार करू शकता बिनव्याजी. आज आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला कर्ज काढावं लागतं, घर महाग गहाण ठेवावं लागतं, पण त्याच्याऐवजी आपण भांडवल उभारू शकतो. ते जास्तीत जास्त ग्रो करायचा प्रयत्न करा आणि आज जिथे लोक आलेत त्यांच्या सगळ्यांची नेटवर्किंग करा. मला ही संधी दिली निलेशने आणि त्याच्या टीमने, त्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.